नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे धनराज कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण नमो शेतकरी सन्मान निधी या संदर्भातील माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, याचा पुढील हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा करण्यात येणार आहे, तसेच याची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली आहे का, तसेच ती जाहीर करण्यात आली असेल तर ती तारीख किती असेल, तसेच या योजनेमध्ये किती वाढ करण्यात आली आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा पाठीमागला हप्ता दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि राज्य सरकार लवकरच पुढचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील लाखो शेतकरी याबाबत अधिकृत घोषणेची वाट पाहत आहेत आणि ही आर्थिक मदत मिळाल्याने शेतकऱ्यांना शेतीसाठी याचा मोठा हा आधार मिळणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजना म्हणजे नक्की काय आहे? मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये हे मिळतात. हे पैसे दोन हजार रुपयांच्या हप्त्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पाठवले जातात. आतापर्यंत पाच हप्ते हे शे राज्य सरकारकडून हे शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत आणि आता सहाव्या हप्त्याची वाट ही शेतकरी पाहत आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना हा हप्ता कधी मिळणार? मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हे मिळाले आहेत. मात्र अजूनही एक्क्याण्णव लाख शेतकरी असे आहेत ज्यांना सहाव्या हप्त्याची अजूनही वाट पाहत आहेत आणि राज्य सरकार लवकरच हा हप्ता पाठवण्याची शक्यता आहे. दुसरीकडे पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता काही शेतकऱ्यांना मिळाला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मदत ही मिळाली असली तरी काही शेतकऱ्यांना अजूनही याची वाट पाहत आहेत. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजेच यूट्यूबच्या माध्यमातून काही चॅनलवर सांगण्यात येतं की नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा उद्या देण्यात येणार आहे किंवा परवा देण्यात येणार आहे. तसेच याची तारीखही सांगितली जाते. मित्रांनो, याची अधिकृतरित्या अजून कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. तसेच या योजनेमध्ये वाढ किती करण्यात आली आहे किंवा वाढ करण्यात आलेली आहे की नाही हेही अधिकृतरित्या अजूनही सांगण्यात आलेले नाही. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर याची अधिकृत तारीख ही अजूनही जाहीर करण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, याची पुढील प्रक्रिया कशी असेल? तर मित्रांनो, ही योजना राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत चालवली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात ही योजना सुरू करण्यात आली होती. आतापर्यंत शेतकऱ्यांना पाच हप्ते मिळाले आहेत. पुढील हप्ता कधी मिळणार याबाबत सरकार लवकरच अधिकृत घोषणा करेल. तर मित्रांनो, कोणत्याही चॅनलच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधी संदर्भात कोणतीही बातमी आली तर ती बातमी निव्वळ फेक असू शकते. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर अधिकृतरित्या कोणतीही घोषणा करण्यात आली नाही. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पी एम किसान योजनेचे योगदान जर पाहिलं तर या योजनेप्रमाणेच पी एम किसान योजनेतूनही शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत ही देण्यात येते. मित्रांनो, अठरावा आणि एकोणीसावा हप्ता काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आर्थिक मदत मिळते. विशेषतः लहान शेतकऱ्यांसाठी ही मदत उपयोगी ठरू शकते. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याबाबत माहिती जर पाहिली तर सध्या सहाव्या हप्त्याबाबत निधी मंजूर झाल्याची अधिकृत माहिती नाही. म्हणजेच त्यामुळे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी येतील हे सांगता येत नाही. मित्रांनो, याची अधिकृतरित्या घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आलेली नाही. तसेच सरकारने निर्णय घेतल्यानंतर अधिकृत संकेतस्थळावर याची माहिती दिली जाईल. सर्वप्रथम ही माहिती राज्य सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर ही माहिती दिली जाईल. मित्रांनो, याची लिंक देखील आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आपण तेथून ही सर्व सन्मान निधी योजनेसंदर्भातील सर्व माहिती पाहू शकता. तसेच शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि सरकारच्या घोषणेची वाट पाहावी. मित्रांनो, शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यासंदर्भातील ज्या तारखा सांगितल्या जातात त्या सर्व तारखा ह्या फेक आहेत. आणि मित्रांनो, या संदर्भातील कोणतीही अधिकृतरित्या तारीख सांगितली नाही. तसेच शासनाकडून देखील या संदर्भातील कोणतीही माहिती सांगण्यात आली नाही. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येतं की नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये एवढी वाढ झाली, तसेही कोणतेही राज्य सरकारकडून हे माहिती देण्यात आलेली नाही. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळतो. मात्र सहाव्या हप्त्यासाठी अधिकृत घोषणा झालेली नाही. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा निधी हा मंजूर झाल्यानंतर तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी संयम ठेवून अधिकृत माहितीची वाट पाहावी. जर राज्य सरकारच्या माध्यमातून या संदर्भातील लवकर हा निर्णय घेण्यात येणार आहे तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी अधिकृतरित्या घोषणेची वाट पाहावी. तसेच कोणत्याही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे सांगण्यात येतं यावरती कोणीही विश्वास ठेवू नये. तसेच याची अधिकृतरित्या अजूनही तारीख जाहीर करण्यात आली नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.